नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय बाळांनो, आज तुम्ही या स्वामींच्या संदेशात आगमन केले आहात तर तुमच्यासाठी हा खूप मोठा चमत्कार ठरेल. कारण देव तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, तू माझ्यामध्ये निरंतर सुरक्षित आहेस. तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण झालेला बाळ आहेस. तुला आता इथून पुढे कुठलीही कमतरता जाणवणार नाही. ज्या दारात तू आला आहेस ते दार स्वतः स्वामींनी आज या संदेशामार्गे तुझ्यासाठी उघडले आहे आणि त्यातून तुझे सर्व काही कल्याण करतील, तुझे भाग्योदय करतील. तेव्हा बाळा, तुझ्या अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुम्ही मागे जे काही कष्ट सोसले आहे, जो काही त्रास सहन केला आहे, आता त्याचे फळ तुम्हाला मिळणार आहे. मग तुमचाही स्वामी आईवर विश्वास असेल तर स्वामी आई, तुम्ही देत असणारे फळ स्वीकारायला मी तयार आहे, माझा उद्धार करा अशी कमेंट करा. कारण तुमची प्रत्येक प्रार्थना, तुमची प्रत्येक इच्छा ही स्वामींपर्यंत पोहोचत आहे. कारण हे वर्ष तुम्हाला स्वामी भेटीसाठी खूप पूरक आणि अनुभवशाही ठरेल. स्वामी म्हणतात की आता तुमच्या आयुष्यात तुम्ही असे अनुभव, चमत्कार अनुभवणार आहात जे तुमच्या दिशेने येत आहेत. आता तुम्ही समजू नका की ही स्वामी आई तुम्हाला साथ देत नाही किंवा तुमच्यासोबत काहीच नाही. मागील काळात तुम्ही जो काही त्रास सहन केला आहे तो सर्व काही देवाने पाहिला आहे. जो तुम्ही निरर्थक केलेला नाही तो वेळ फुकट गेलेला नाही. बाळांनो, तुम्ही जे काही संघर्ष केले आहेत आणि त्या संघर्षात तुम्ही जे काही स्वामींचे नामस्मरण सेवा केली आहे, जे काही स्वामींची तुमच्याकडून फूल आणि फुलाची पाकळी मेहनत झाली ती स्वामींनी सगळी काही नोंद केली आहे आणि त्या कष्टाचे आज चीज होणार आहे. त्यातून तुम्हाला खूप काही अशी उपलब्धी, यश आणि प्राप्ती होणार आहे. फक्त आता काही काळ तुम्हाला थांबावे लागेल, कारण तुमच्या अपेक्षा, इच्छा या पूर्ण होत आहेत आणि त्या तयार होण्यासाठी स्वामींना थोडा वेळ लागेल. कारण स्वामी तुम्हाला त्या सर्वात उत्तम देण्याचा आणि जीवनामध्ये चिरकाल टिकण्याचा आशीर्वाद देत आहेत. कुठलीही चांगली गोष्ट मिळावी यासाठी तुम्ही जेव्हा देवाकडे मागणे घालता तेव्हा देव तुम्हाला त्या गोष्टी देईलच असे नाही. कारण देवाला माहिती आहे की तुमच्यासाठी काय योग्य आहे आणि तुम्हाला काय द्यायचे आहे. तेव्हा देव देत असणारा सर्व काही गोष्टी तुमच्या पुढच्या जीवनाचा, तुमच्या भविष्याचा विचार करून देत आहे. तेव्हा देव देणार आहे. विश्रांती घ्या, शांत राहा आणि वाट पहा.
देव त्या ठिकाणी तुम्हाला यश, सुख, समृद्धी सर्व काही देईल. मागील काळात तुमच्या हातून काही वर्षभरात चुका झाल्या आहेत, त्याचे फळ तुम्हाला मिळेल याची तुम्ही आशा करत होता किंवा जे काही वाईट कृत्य तुमच्या हातून झाले त्याचा मोबदला तुम्हाला देव तर देणारच आहे. कारण तुम्ही चांगले कराल तर चांगलेच मिळेल, वाईट कराल तर वाईटच मिळेल. बोलण्यातून काही चुका घडून गेल्या असतील तर त्यासाठी आज पश्चाताप करू नकोस, कारण सर्व काही माझ्या मागच्या वर्षात गेले आहे ते राहू दे आणि जमेल तितके तुला पुढे कधीही त्याची पुनरावृत्ती करायची नाही हे मात्र लक्षात घे. ज्यापासून तुला काही प्राप्त झाले आहे त्यातून तू शिकवण घे आणि बाळा, पाठीमागच्या दिवसात अंधारी काळात तुझ्याकडून ज्या चुका झाल्या आहेत त्यांना पुढच्या काळात येऊ देऊ नको आणि त्याच आधारावर पुढचे जीवन कसे जगायचे याचे नियोजन आज तू स्वामींच्या साक्षीने करून घे. बाकी सर्व सोड, स्वामी आहेत तुझे दुःख दूर करायला, तुझे जीवन प्रकाशमान करायला. तुमच्या जीवनातील अंधार हा स्वामीच दूर करणार आहेत. तुम्ही जितके उजाळून निघाल तितकाच तुमचा प्रकाशही जास्त दिसेल आणि तुम्ही जितके मेहनत कराल, जितके कष्ट कराल तितके तुमच्या कल्याणाचे असेल. देव म्हणतात की बाळा, संघर्षाच्या वेळेस तू घाबरू नकोस, कारण त्यावेळेस तुझे आणि माझे नाते हे अधिक घट्ट करणारे प्रार्थना तू अगोदरच केली आहेस. तेव्हा त्या प्रार्थनेवर अधिक भर दे आणि तू पाहशील तुझे सर्व संघर्ष कायमचे दूर होऊ लागतील. बाळा, मी तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद पाठवित आहे आणि तुम्ही त्या चमत्कारासाठी तयार आहात. तुम्हाला जे हवे आहे ते नात्यामधील प्रेम, तुमच्या नात्यात असणारा विश्वास आणि स्वामींवर असणारी श्रद्धा ही नक्कीच तुम्हाला भरभरून मिळेल. आता तुम्ही आकर्षित करणारे असे जग आहे त्यातून बाहेर पडा. जीवनाचे सत्य जाणून घ्या. जो काही तुमच्या जीवनावर परिणाम झाला आहे तो सर्व तुमच्या बाजूच्या वातावरणाचा आहे. तेव्हा नाते चांगले ठेवा, वातावरण चांगले ठेवा, संगत चांगली ठेवाल तर आरोग्यही चांगले राहील, चिंता दूर होईल आणि सर्व तुमचे क्लेश संकट दूर होण्यासाठी आरोग्य तुम्हाला साथ देईल. तेव्हा स्वामींचे संदेश स्वीकारत राहा. खूप काही चमत्कार घडू लागतील, तेही पाहत राहा, कारण येणारा काळ तुमचा आहे. त्यात तुमचे मन स्वस्थ झाले तुम्हाला सकारात्मक परिवर्तन घडताना पाहता येईल. बाळांनो, मागे फिरून पाहू नका. सर्व काही तुमच्या हातात आहे. फक्त आता यश अपयश यांना स्वीकारत स्वामींकडे जाण्याचा प्रयत्न करा. देव तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाही आणि देव कधीही तुम्हाला चुकीचा रस्ता दाखवणार नाही.
जे तुमच्या आरोग्याला उत्तम ठेवतील आणि जे तुमचे यश तुम्हाला मिळवून देतील. आता सन्मान करायला शिका, सन्मान घ्यायला शिका. तुम्ही जे आनंदामध्ये स्वामींसोबत बोलत आहात ते एकट्यामध्ये स्वीकार करा. स्वतःला कधीच एकटं मानू नका, कारण प्रत्येक सणाला ही स्वामी आई तुमच्यासोबत साथ देत आहे आणि तुमचे कुटुंब ज्याप्रमाणे सेवाभावाने स्वामींची सेवा करतात त्या सर्व सेवेचा स्वामींनी स्वीकार केला आहे. त्यामुळे प्रार्थना करताना निरंकार प्रार्थना करा. जोपर्यंत देव ऐकत आहे आणि तुमच्या दिशेने सर्व काही आशीर्वाद येत आहेत तोपर्यंत तरी मार्ग सोडू नका. काळ कसाही असो, कुठलाही असो, मेहनत करत राहा, स्वामींना गमवू नका. कारण स्वामीही त्यांनाच साथ देतात जे सर्वात पहिले मेहनत करायला पुढे असतात आणि स्वतःला कधीही फसवत नाहीत. कारण जो स्वतःला फसवत असतो त्याला कोणीच वाचवू शकत नाही. जर कोणी तुम्हाला दुसरा फसवत असेल तर स्वामी तुम्हाला त्यापासून वाचवतील, पण जर तुम्ही जर स्वतःची फसवणूक स्वतः करत असाल तर देव कधीच तुमच्यासोबत येत नाही आणि राहूही शकत नाही. बाळांनो, तुमचे नाव आज यशाच्या डायरीमध्ये कोरले आहे आणि ते कोरणारे तुमचे स्वतः स्वामी आई आहेत. त्यांचे आभार माना. येणाऱ्या वर्षात तुमची स्वप्न पूर्ण होतील. तुम्ही निर्माण केलेली आशा तुमच्यापर्यंत येणार आहेत. तेव्हा गोष्टी झालेल्या आहेत ती विसरून जा. काही कठीण वाटत होत्या त्या आता सोप्या होतील आणि तुमच्यासाठी अनेक मार्ग उघडले जातील. प्रिय स्वामी भक्तांना तुमचाही हा संदेश नक्कीच स्वामीपर्यंत घेऊन जाणार आहे. तेव्हा विश्वास ठेवा, स्वामींचा कुठलाही शब्द वाया जाणार नाही आणि स्वामींवर तुम्ही केलेली प्रेम भावना कधीच रिकामी जाणार नाही. कारण स्वामी आईला हवे आहे ते फक्त भक्ताकडून येणारे प्रेम आणि भक्ताने ठेवलेला विश्वास. कारण हा देव देणारा आहे तर घेणारा नाही हे मात्र विसरू नका. येणाऱ्या दिवसात तुमचे आयुष्य नक्कीच तुम्हाला बदललेले पाहता येईल. फक्त तुमचे मन आज बदलून स्वामी सेवेमध्ये रुजू करा. बाकी सर्व देवावर सोडा. सर्व काही देव करणार आहे हे मात्र विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.